कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रज या शाळेच्या विद्यार्थ्यांनी एन एम एम एस या परीक्षेत घवघवीत यश मिळवले. न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रज या विद्यालयातील एन एम एम एस या परीक्षेत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात यशाचा चढता आलेख कायम राखलाय. मागील सहा वर्षापासून कायम विद्यालयाचे विद्यार्थी परीक्षेत चमकत आहेत. यावर्षी एकूण सत्तावन्न विद्यार्थी परीक्षेस बसलेले होते. त्यापैकी एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. यातील पहिल्या वीस विद्यार्थ्यांना अडतीस हजार चारशे रुपयेप्रमाणे एकूण सात लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी शिष्यवृत्तीची रक्कम मिळणार आहे. विद्यालयाच्या या यशाबद्दल पा शाळा, पालक तसेच गाव परिसरातून अभिनंदन होत आहे. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, शिक्षक वर्ग, स्थानिक स्कूल कमिटी, सल्लागार समिती यांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले असून त्यामुळेच विद्यार्थ्यांनी हे घवघवीत यश संपादन केले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात येत आहेत. या परीक्षेत माधुरी राजाराम शिंदे, पार्थ कृष्णा शिंदे, वैष्णवी सुरेश पिंपळे, अनुराधा बजरंग कदम, वेदांत दीपकराव चव्हाण, वेदिका विशाल शिंदे, अनुष्का अभिजित कदम, अनुष्का गजानन ताटे, आरती युवराज साळुंखे, तृप्ती धनंजय पिंपळे, श्रावणी महिमती शिंदे, समीक्षा राजेंद्र जाधव, श्रावणी संदीप निकम, श्रेया राजेंद्र जाधव, श्रेयस दत्तात्रय खोत, ऋतुजा सचिन निकम, पृथ्वीराज राजकुमार गायकवाड, गणेश अशोक मेंढकर, राजवीर महिपतराव चव्हाण, राजनंदिनी दीपक सूर्यवंशी या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.